आज मला किती दिवसातनं टिकली लावाय भेटली. तोंड कसं आता खुलून दिसायला लागलं. आता एका ताईनं म्हणल्या मुक्काम केलता तिथे, त्या ताई म्हणल्या किती दिवस म्हणल्या तुमचे व्हिडिओ मागचं बघितलं, हे असं तसं राहताय करताय. केस बी त्यांनी विचरायला लावली होती बरं का, तेल लावून देते विचरते म्हणल्या होत्या, पण नको म्हणलं, काय करायचं म्हणून मीच नाही ती विसरली केस. मला इथं मोर माझा रस्ता ओढतोय, ताई कुठं सापडणार त्याचं मला काय कळना, तिला सांगून बी काय कळना. तिला सांगितलं होतं तू सांग 2 दिवसात काय तुझं ते, तरी पण तिचा अजून फोन नाही काय नाही. हे रस्ता असा आहे इकडं, इथं एका ताईच्यात राहिली म्हणून जरा कुठं आधार लागले का झालं. आता काय करणार, चालत राहायचं रस्ता, जात राहायचं कुठंतरी. रस्त्यावर बी चालाय गेलं का लय फिटून वाहनं येते, एका कडूनच येते जरा. आता हात अवघडून जातोय माझा बी. काकाला पुरगी, त्याच हातात ही अशी पिशवी, नाही वजन आहे म्हणा काय ह्यात, नुसती कापड आहे ती. एक साडी पुरीचं, 1-2 ड्रेस आहेत, पॅन्ट आहे ते 2-4, आणि शिटर आहे ते 2. कापडच आहे ते, पण तरी बी जड लागतंय ना, जास्त वेळ हातात थांबल्यानंतर ना जड लागतंय, थांबत उठत बसत जाती या. पैसा तर कसला राहिला नाही आता, काय करायचं. तेवढं 2 रुपये आहे तर म्हणजे त्याला पैसा म्हणायचं का? घराच्या बाहेर पडलं म्हणलं का पैशाशिवाय काय नाही. आणि एक मेन गोष्ट म्हणजे आज तरी त्या ताईने ह्या पुरीच्या हातात 50 रुपये दिले, पुरीच्या हातात 50 रुपये दिले म्हणल्या खायला तर न्या लेकरांना. तशी त्यांची परिस्थिती करून खायचीच होती, कामाला जाणार होत्या ती आता, नंतर न कामाला जायचे होते म्हणले आता 10 वाजता. आपलं झालं तर आपलं आलो उठून जेवण केलं त्याने, लवकर जेवण केलं थोडं थोडं. काय घास गोड लागतोय का? आणि गोड लागाय पाहिजे. आपल्या घरात चाललंय काय, कसं आहे कसं नाही. आणि मोहर किती जरी 5 पकवान आलं तर खाऊ तर वाटणार आहे का आपल्याला?
किती बी काय जरी बोललं, काय जरी नाही, काय ऐकायचं नाव घेणं, काय ऐकायचंच नाव घेणं. तिला काय वाटतंय आणि तिच्या मनात काय चाललंय देव जाण. आपण जे समक्ष घडतंय त्याचा अंदाज लावू शकतो, पण काय मनातलं काय कुणाच्या आपण सांगू शकतोय का? अयो, हात दुखतोय लय विचित्र, लय बेकार हात दुखतोय. काय करायचं? हात ही पोरगी अशी काकाला घ्यायची पिशवी, अवघडून जातोय नुसता. माणसं बी येणार जाणारी वाटायची बघते ती, कोण ओळखीनं बघत असतेली ओळखून, नाही तर कोण ही अशी का बिचारी बसली या, असा का मोबाईल मोहर धरलाय म्हणून बी बघते ती. प्रत्येकाच्या मनात हजारो प्रश्न असते, तर आपल्याला माहित आहे का कुणाच्या मनात काय प्रश्न आहे ते? जीव नुसता व्याकुळून गेलाय माझा. ताईला काय वाटेना बघू. हो काय, ट्रॅक्टरचा आवाज इथं आल्यानंतर एकदमच वाढला. पोरगी भिली माझी, भिली वी तू. ट्रॅक्टरचा आवाज आला अचानकच वी, तिकडून आला वी ट्रॅक्टरचा आवाज तिकडून आला, घाबरून गेली पोरगी. कधी माळाला वाहनांचा आवाज ऐकल्यात आहे का काय, तरी बी लय धट आहे, कठीण बी लय आहे बरं का. आजारपणातनं बरं झालं, वैस कुठून थोडं ही व्हायला लागलं. मी आलं की बाटली घेतली औषधाची का, झालं बरं. बाटली अजून हाय संगच खोपडं त्याचं म्हणलं दावून जरी कुठं काय झालं तरी घ्यायसाठी. ऊन पडतंय असल्या तरच नको वाटतंय या मला, तर हे जीवनच नको वाटतंय, लय अवघड होऊन गेलंय माझं. लय म्हणजे लय विचित्र, विचार करण्याच्या पलीकडे आहे. मला कोण काय समजत असतेली काय नसतेली, भरपूर प्रश्न आहेत मनात. पण प्रश्न किती जरी पडलं, आणू उठ बर, बसायचं नाही कुठं बी.
बसायचं ना असं. कोण किती जरी काय जरी म्हणलं आणि नाही म्हणलं तरी पण शेवटी मलाच माझ्या ह्याच्यानं चालायचं आहे ना. माझा मार्ग शेवटी माझं मलाच बघायचा आहे. तर ही म्हणते ती मला विचारलं नाही काय नाही, एकटीच गेली निघून. एकटी निघून जायला तुम्ही भाग पाडलं, कशाला मला बोलायला होताय? तुम्ही भाग पाडलं मला एकटीला निघून जायला. मी आधी 4-5 दिवस बोंबलत होती जीव तोडून, जावा हुडका जावा आणा जावा तायला. तेव्हा तर एकाची बी वाचा हल्ली नाही की जातो आम्ही म्हणून. मग आता कशाला बोलता हो? मस्त माझा हाल होत्या ते, मस्त माझ्या जीवाची वाडाताण होती. पण ते सगळं काय होतंय ते माझं होतंय ना. तुम्हाला तिथं घरी बसून आयतं बोलाय काय? तुम्ही म्हणतात चाल गेली बोंबलत, एका माग एक गेल्या बोंबलत हिंडत. पण काय करणार, हिंडत जायचा लय काय आवड नाही आम्हाला, म्हणजे मला तर नाही आवड. तुम्हाला आता समजायचंय ते समजा तुम्ही. आता जी बोलतंय त्या तोंडाला हात लावायचा आहे का? हजार वेळा मी जीव तोडून सांगितलं जावा बर का, आणा जावा तायला. तुम्ही जायला मजबूर केलं. आम्ही का तिला जा म्हणलो वी, आम्ही का तिला हे म्हणलो वी, आम्ही का तिला आमकं म्हणलो वी? मला 17 प्रश्न. अहो होय, तुम्ही जाऊन जा म्हणला नाही, पण जाऊ नको बी तुम्ही म्हणला नाहीच की. जाऊ नको जरी तुम्ही म्हणला असता सगळं प्रश्न तिथंच मिटत होतं. काय करायचं, तुमच्या मनात होतं, आपण म्हणायचं तर नाही, तर त्यांचं त्यांना हे करायचं. आणि आता तुम्ही घायाळ झालाय, घरी येणार म्हणून. अहो ताई घरी यावी मला वाटते की, तुम्हाला काय वाटतं? ही नुसती हिंडते फिरते. तिला घरी येण्यासाठी, तिला ओळखण्यासाठी तर मी आली या.
मी इडी आहे का? होय बाबा, मी इडी दिसते तुम्हाला? हा, तिची कुठं तर काळजी वाटली, कुठं तर काय वाटलं म्हणून घर सोडून मी निघाले. तिथं बसून तर मला आता कुठं फायदा आहे? मला निघावं लागणार आहे मग अजून. बसून नुसता माझा बी फायदा नाही की. काय करायचं? बसून मला थोडीच एका जागेला भेटणार आहे ती. कुठंतरी हात पाय हलवावं लागते, पाय चालवावं लागते. नुसती आशा आहे, आशेवर चालते मी. तिथं नाही तिथं भेटेल मला. आणि फक्त येऊन जाऊन मी देवावर भरोसा ठेवते आणि देवाला इनवण्या करते की होय बाबा ताय मला इथं नाही तर तिथं तरी मिळू दे.